भगतसिंगांचं रक्षण करणारी अदृश्य ढाल, इतिहास घडवणारी Durga bhabhi. Bhagat Singh यांच्याबद्दल आपण सर्वजणांनी ऐकलेलं आहे, पण त्या क्रांतिकारीला जीव धोक्यात घालून वाचवणाऱ्या एका धाडसी स्त्रीची गोष्ट तुम्हाला माहीत आहे का? Bhagat Singh जर क्रांतीचा आवाज होते तर Durga bhabhi होत्या त्या सावलीचा आवाज. एक शिक्षिका पण देशासाठी शस्त्र उचलणारी. चला जाणून घेऊया या दोन महान क्रांतिकार्यांची एक जिवंत कहाणी. सायमन कमिशनच्या विरोधात निदर्शने करताना झालेल्या लाठीचार्जमध्ये पंजाब केसरी लाला लजपतराय यांचा मृत्यू झाला. तेव्हा दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी लाहोरमध्ये क्रांतिकारकांची एक बैठक बोलावण्यात आली, ज्याचे अध्यक्षपद दुर्गादेवी यांनी घेतले. हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनचा जाहीरनामा लिहिणारे क्रांतिकारी भगवतीचरण वोहर यांच्या त्या पत्नी होत्या. या बैठकीत लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्याचा निर्णय घेण्यात आला. दुर्गादेवींनी सर्वांना विचारले की तुमच्यापैकी कोण स्कॉटला मारण्याची जबाबदारी घेऊ शकते? Bhagat Singh, सुखदेव, राजगुरू आणि चंद्रशेखर आझाद यांनी हात वर केले. सुरुवातीला सुखदेव ही भूमिका एकट्यानेच साकारू इच्छित होते, पण त्यांना मदत करण्यासाठी आणखी चार साथीदार Bhagat Singh, राजगुरू, चंद्रशेखर आझाद आणि जयगोपाल यांची निवड करण्यात आली. सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी Bhagat Singh आणि राजगुरू यांनी दुपारी चार वाजता ब्रिटिश अधिकारी सँडर्सची हत्या करून लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेतला. तीन दिवसानंतर सुखदेव त्यावेळी भूमिगत असलेल्या भगवती चरण वोहरा यांच्या घरी गेले. दुर्गादेवी यांना विचारले, तुमच्याकडे काही पैसे आहेत का? दुर्गादेवीनं तिला तिच्या पतीने दिलेले पाचशे रुपये दिले. सुखदेवने तिला सांगितले, काही लोकांना लाहोरमधनं बाहेर काढायचे आहे, तुम्ही त्यांच्यासोबत लाहोरमधून बाहेर जाऊ शकता का? त्या काळात Durga bhabhi लाहोरच्या महिला महाविद्यालयात हिंदी शिक्षिका होत्या. तीन चार दिवसात क्रिसमसच्या सुट्ट्या सुरू होणार होत्या. सुखदेव म्हणाले की ते क्रिसमसच्या आधी तिच्यासाठी सुट्टीची व्यवस्था करतील. दुसऱ्या दिवशी सुखदेव Bhagat Singh आणि राजगुरूंसोबत दुर्गा भाभींच्या घरी गेले. तोपर्यंत त्यांनी भगतसिंगला केसांनी पाहिले होते. सुखदेवनं त्यांना विचारले, तू आम्हाला ओळखतेस का?
त्यापूर्वी कधीही त्या राजगुरूंना भेटल्या नव्हत्या, म्हणून त्यांनी नकार दिला. मग सुखदेवनं खोडकर हास्य करत भगतसिंगकडे बोट दाखवले आणि म्हणाले, हा तोच जट्टू आहे जो संत्री खाण्याचा शौकीन आहे. हे ऐकून Bhagat Singh मोठ्याने हसले. त्यांनी त्यांच्या हास्याने ओळखले की हा Bhagat Singh आहे. Bhagat Singh हसत म्हणाले, भाभी, जेव्हा तू मला ओळखू शकत नाहीस तेव्हा ब्रिटिश पोलीसही मला ओळखू शकणार नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच वीस डिसेंबर रोजी Bhagat Singh अधिकाऱ्यासारखा पोशाख घालून घोडागाडीत चढले. त्यांनी ओव्हरकोट घातला होता. त्यांनी कोटचा कॉलर वर ओढला होता, जेणेकरून त्यांचा चेहरा दिसू नये. त्यांच्यासोबत Durga bhabhi होत्या, ज्या त्यांची पत्नी म्हणून प्रवास करत होत्या. त्यांनी महागडी साडी आणि उंच टाचांचे शूज घातले होते. Bhagat Singh Durga भाभींचा तीन वर्षांचा मुलगा शचीला त्यांच्या मांडीवर घेऊन जात होते. राजगुरू त्यांच्या ऑर्डरीलच्या वेशात होते. Bhagat Singh आणि राजगुरू दोघांकडेही लोडेड रिव्हॉल्वर होत्या. लाहोर स्टेशन इतका पोलिसांचा जमाव होता की ते एखाद्या किल्ल्यासारखे दिसत होते. या प्रवासासाठी भगतसिंगाचं नाव रणजित आणि दुर्गाभाभीचं नाव सुजाता असे ठेवण्यात आले होते. त्या काळात प्रत्येक प्रथम श्रेणीतील प्रवाशाला ट्रेनमध्ये चढण्यापूर्वी त्याचे नाव सांगावे लागत असे. टीसीला त्याचे नाव सांगण्याऐवजी त्यांनी भगतसिंगने त्यांना त्याचे तिकीट दाखवले. जेव्हा हे लोक त्यांच्या डब्यात पोहोचले तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या एका पोलिसाने त्याच्या सहकार्याला कुजबुजले, हे लोक साहेब आहेत, ते मोठे अधिकारी आहेत जे त्यांच्या कुटुंबासह प्रवास करत आहेत. राजगुरू त्यांच्या नोकर म्हणून तिसऱ्या श्रेणीतील डब्यात प्रवास करत होते. थोड्याच वेळात देहरादून एक्सप्रेस लाहोर स्टेशनवरनं निघाली. ते त्या ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या नाकातून बाहेर आले, जे प्लॅटफॉर्मवरून ट्रेनमध्ये चढणाऱ्या त्यांच्या पत्नी आणि मुलांना रुमाल हलवत होते. त्यावेळी भगतसिंगच्या शोधात स्टेशनवरती पाचशे सुरक्षा कर्मचारी तैनात होते. ते पहिल्या वर्गाच्या डब्यात पूर्णपणे एकटे होते. एक वृद्ध जोडपे काही अंतर त्यांच्यासोबत होते आणि नंतर ते ट्रेनमधनं उतरले. एकच प्रवासी बराच वेळ त्यांच्यासोबत होता, पण तो संपूर्ण प्रवासात झोपला होता. त्यामुळे त्यांना क्षणभरही असे वाटले नाही की आमच्यावरती हे लक्ष ठेवले जात आहे.
कानपूरला पोचल्यावरती तिघंही कलकत्त्यासाठी ट्रेनमध्ये बसले. दरम्यान भगतसिंगांनी गुप्तहेरांना मूर्ख बनवण्यासाठी एक संपूर्ण नाटक रचले. संपूर्ण प्रवास नैसर्गिक वाटावा म्हणून साहिब लखनौमधील चारबाग स्टेशनवरती चहा पिण्यासाठी उतरले. नोकर मुलासाठी दूध आणण्यासाठी निघून गेला. दूध दिल्यानंतर राजगुरू वेगळ्या दिशेने गेले. येथून दुर्गाभाभींनी कलकत्त्यातील तिच्या सहकारी सुशीला दिदींना एक तार पाठवली, ज्याच्यामध्ये भावासोबत येत आहे दुर्गावती असे लिहिले होते. त्या काळात दुर्गाभाभीचे पती भगवती चरण वर्मा सुशीला दिदींसोबत राहत होते. तार मिळाल्यावरती दोघांनाही आश्चर्य वाटले की ही दुर्गावती कोण आहे जी तिच्या भावासोबत कलकत्त्याला येत आहे. बावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीसच्या सकाळी सुशीला दिदी आणि भगवती चरण वोहरा दुर्गाभाभींना घेण्यासाठी कलकत्त्यातील हावडा स्टेशनवरती पोचले. त्या काळात भगवतीचरण वर्मा फरार होते, म्हणून त्यांनी रेल्वे पोर्टरचा पोशाख घातला होता. त्यांची दाढी लांब होती आणि गुडघ्यापर्यंत धोतर होतं. पत्नी दुर्गा, मुलगा शची आणि Bhagat Singh यांना पाहून ते आनंदाने भरले. अचानक ते म्हणाले, दुर्गा, मी आज तुला ओळखले. Durga bhabhi यांचा जन्म सात ऑक्टोबर एकोणीसशे सात रोजी झाला. अलाहाबादमधील शहजादापूर येथे झाला. त्यांचे वडील बांके बिहारीलाल भट्ट हे अलाहाबादमध्ये जिल्हा न्यायाधीश होते. एकोणीसशे अठरामध्ये त्यांचा विवाह प्रसिद्ध स्वातंत्र्यसैनिक भगवतीचरण वोहरा यांच्याशी झाला. तीन डिसेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी त्यांना एका मुलाचा आशीर्वाद मिळाला. पतीसोबत राहताना त्यांनी क्रांतिकारकांना पाठिंबा देण्यास सुरुवात केली. Durga bhabhi तुरुंगात असलेल्या सहकारी क्रांतिकारकांना पाठवलेल्या कपड्याचे पगडे उघडत असत आणि त्यांना कोडवर्डमध्ये लिहिलेले संदेश पाठवत असत. मदर दूध आणि कांद्याचा रस वापरून कागदावरती संदेश लिहिले जात असत. दूध किंवा रस सुकल्यानंतर ते एका कोऱ्या कागदासारखे दिसत असे, जे तुरुंगातील त्यांचे सहकारी गरम करून ते सहजपणे वाचू शकत होते. बॉम्बस्फोटात तिच्या पतीच्या शहीद झाल्यानंतर ती तिच्या ओळखीच्या व्यक्तींपैकी एक केवल कृष्णा हिच्या घरी पंधरा दिवस मुस्लिम महिले म्हणून राहिली. शेजाऱ्यांना सांगण्यात आले की ती बुरखाधारी महिला आहे. तिचा नवरा केवळ कृष्णाचा मित्र होता आणि त्यासाठी तो हजसाठी गेला होता. तो परत येईपर्यंत ती आमच्यासोबत राहणार होती. दुर्गा भाभीनं मला सांगितलं होतं की तिने जयपूरहून तिच्या टीम सदस्यांसाठी दोनदा पिस्तूल आणि रिव्हॉल्वर आणलं होतं आणि ब्रिटिश पोलिसांना तिच्यावरती थोडाही संशय आला नाही. भगतसिंगला कलकत्त्याला सोडल्यानंतर Durga bhabhi लाहोरला परतल्या आणि तिच्या अध्यापनाच्या कामात व्यस्त झाल्या. ज्या दिवशी भगतसिंगांनी सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकला त्या दिवशी Durga bhabhi त्यांना भेटण्यासाठी खास दिल्लीत आल्या होत्या. त्या सियालकोटमध्ये असताना त्यांना त्यांच्या पतीकडनं एका संदेश वाहकाद्वारे एक पत्र मिळालं, ज्यामध्ये असं म्हटलं होतं की त्यांनी सुशीला दिदींसोबत एक दोन दिवसांसाठी ताबडतोब दिल्लीला पोहोचावे. त्यांनी लाहोरला बस पकडली आणि तिथून रात्रीचा ट्रेनने प्रवास केला आणि आठ एप्रिल रोजी लवकर दिल्लीला पोहोचले. त्या कुदेसिया गार्डनला गेल्या, जिथे सुखदेव भगतसिंगांना भेटण्यासाठी घेऊन आले. त्यांनी लाहोरहून जेवण आणले होते, जे त्यांनी सर्वांनी एकत्र जेवले. त्यानंतर सुशीला दिदींनी तिचे बोट कापले आणि तिच्या रक्ताने भगतसिंगांवरती तिलक लावला. त्यावेळी त्यांना Bhagat Singh कोणत्या मोहिमेवरती जात आहेत याची काहीही कल्पना नव्हती. त्यांना फक्त अशी कल्पना होती की ते काही कारवाई करण्यासाठी जात आहेत. जेव्हा ते असेंब्लीजवळ पोहोचले तेव्हा सर्वत्र पोलीस होते. मग त्यांनी पाहिलं की Bhagat Singh आणि बटुकेश्वर दत्त यांना पोलिसांच्या गाडीतून नेले जात होते. दुर्गाभाभीच्या मांडीवरती बसलेल्या त्यांच्या मुलाने शचीने भगतसिंगांना पाहताच तो मोठ्याने लंबू चाचा असे ओरडला. दुर्गाभाभीनं लगेच हाताने त्याचे तोंड झाकले. भगतसिंगनेही शचीचा आवाज ऐकला आणि त्याच्याकडे पाहू लागले, पण क्षणार्धातच ते नजरेतून गायब झाले. Bhagat Singh, सुखदेव आणि राजगुरू यांना फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर चंद्रशेखर आझाद यांनी फाशी रोखण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यांनी दुर्गाभाभींना महात्मा गांधींना भेटण्यासाठी दिल्लीला पाठवण्याचा निर्णय घेतला.
Bhagat Singh त्यांची फाशीची शिक्षा थांबवण्याच्या स्पष्टपणे विरोधात होते. सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस रोजी गाझियाबादचे प्रमुख काँग्रेस नेते रघुनंदन शरण हे Durga bhabhi आणि सुशीला देवी यांच्यासह रात्री अकरा वाजता दर्यागंज येथील डॉक्टर एम ए अन्सारी यांच्या घरी पोचले. गांधीजी तिथेच थांबले होते. जवाहरलाल नेहरू बंगल्याच्या बाहेर फिरत होते. त्यांनी दोन्ही महिलांना बंगल्याच्या आत नेलं. दुर्गा भाभीनं गांधीजींना सांगितलं की चंद्रशेखर आझाद यांच्या सूचनेवरून त्या त्यांना भेटायला आल्या होत्या आणि Bhagat Singh, सुखदेव आणि राजगुरू यांची फाशी थांबवण्याचा प्रयत्न त्यांनी करावा अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी त्यांना आझादांचा संदेशही दिला होता. जर महात्मा गांधी या तिघांची फाशीची शिक्षा बदलू शकले तर क्रांतिकारक त्यांना शरण जातील. पण गांधीजींनी ही सूचना स्वीकारली नाही. त्यांनी सांगितले की ते वैयक्तिकरित्या भगतसिंगावरती प्रेम करतात, पण त्यांच्या पद्धतीशी सहमत नाहीत. Durga भाभींना गांधीजींचे उत्तर आवडले नाही आणि त्या परत आल्या. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी Bhagat Singh, सुखदेव आणि राजगुरू यांना फाशी देण्यात आली. याच्या काही दिवस आधी सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस रोजी चंद्रशेखर आझाद यांनीही पोलीस चकमकीत आपले प्राण दिले होते. त्यावेळी Durga भाभींनी आत्मसमर्पण करून स्वतःला अटक करून इतर मार्गांनी देशाची सेवा करण्याचा निर्णय घेतला. बारा सप्टेंबर एकोणीसशे एकतीस रोजी Durga भाभींचे याविषयीचे विधान लाहोरच्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाले. दुपारी बारा वाजता पोलिसांनी त्यांना त्यांच्या राहत्या घरातून अटक केली. पोलीस त्यांना अटक करण्यासाठी तीन लॉरीतून आले. त्यांना लाहोर किल्ल्यावर नेण्यात आलं. तिथे एस एस पी जेनकिन्स यांनी त्यांना धमकावलं आणि म्हणाले, तुमच्या सहकाऱ्यांकडनं आम्हाला तुमच्याबद्दल सर्व काही कळले आहे. आमच्याकडे तुमचे सर्व रेकॉर्ड्स आहेत. तेव्हा Durga भाभीनं लगेचच उत्तर दिलं, जर तुमच्याकडे माझ्याविरुद्धचे पुरावे असतील तर माझ्यावर खटला भरा, अन्यथा मला सोडा. पण जेनकिन्सने त्यांचे ऐकले नाही. तुरुंगातील पहिल्या रात्री त्यांना भयानक महिला गुन्हेगारांसोबत ठेवण्यात आले.
जेव्हा पोलिसांना त्यांच्या विरुद्ध कोणतेही पुरावे गोळा करता आले नाहीत, तेव्हा डिसेंबर एकोणीसशे बत्तीसमध्ये त्यांना तुरुंगातून सोडण्यात आलं. परंतु पुढील तीन वर्ष त्यांना लाहोरच्या बाहेर जाण्यास बंदी घालण्यात आली. एकोणीसशे छत्तीसमध्ये Durga bhabhi लाहोरहून गाझियाबादला आल्या आणि प्यारेलाल गर्ल्स हायस्कूलमध्ये शिकवू लागल्या. एकोणीसशे चाळीसमध्ये त्यांनी लखनौ मॉन्टेसरीच्या स्कूलची स्थापना केली. नंतर पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंनी ती त्यांच्या इमारतीचे उद्घाटन केले. एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये त्यांची तब्येत बिघडल्याने त्यांनी शाळेतून सुट्टी घेतली. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी दुर्गा भाभींनी या जगाचा निरोप घेतला. Bhagat Singh यांनी देशासाठी हसत हसत बलिदान दिलं आणि दुर्गा भाभीनं एका क्रांतिकार्याच्या सावलीसारखी त्यांना वाचवण्यासाठी जगाच्या नजरेत धाडसी भूमिका घेतली. इतिहासात त्यांचं नाव मोठ्या अक्षरांनी लिहिलं गेलं नाही, पण त्यांच्या कार्याचा आवाज आजही प्रत्येक स्वाभिमानी भारतीयाच्या हृदयात घुमतो. आज जेव्हा आपण स्वातंत्र्याच्या गोष्टी करतो तेव्हा फक्त Bhagat Singh नव्हे तर दुर्गाभाभीसारख्या शांत पण शक्तिशाली वीरांगनांनाही मानाची जागा दिली पाहिजे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण घटनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.